पिंपरी चिंचवड शहराच्या इतिहासातील सर्वात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई काही दिवसांपूर्वी कुदळवाडी परिसरात महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आली. तब्बल 936 एकरहून अधिक जागेवरील अनधिकृत भंगार दुकानं, गोडाऊन व पत्राशेडवर ही कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे देशभरात पिंपरी चिंचवडचे नाव पुन्हा एकदा चर्चेत आले. या धाडसी कारवाईनंतर अनेकांनी त्याचे समर्थन केले तर काहींनी या कारवाईवर टीकाही केली. मात्र शहराच्या हिताच्या दृष्टीनं ही कारवाई योग्यच आहे, पण मतांच्या राजकारणासाठी काही राजकीय नेते बोटचेपी भूमिका घेत आहेत. खरं तर हे आज नव्हे, गेल्या 30 वर्षांपासून पिंपरी चिंचवडकर असले नेते पाहत आले आहेत. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. तर मित्रांनो, आज विषय आहे कुदळवाडीतील अतिक्रमण कारवाई आणि पिंपरी चिंचवडमधील बोटचेपी भूमिका घेणारे राजकीय नेते. त्याचं झालंय असं की कुदळवाडी म्हणजेच भोसरी विधानसभा मतदारसंघात भारतातील सर्वात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई झाली. या सरसकट कारवाईमुळे भूमिपुत्र आणि लघु उद्योजकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पण या कारवाईतून राजकीय स्वार्थ साधण्यासाठी अक्षरशः आगडोंब उसळलाय. कुदळवाडीतील कारवाई सरसकट का झाली याबाबत दस्तूर खुद्द महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या सर्व कारवाईचा घटनाक्रम सांगितला. किंबहुना ही कारवाई योग्य कशी आहे हे अत्यंत विश्वासानं पिंपरी चिंचवडकरांच्या निदर्शनास आणून दिलं. वास्तविक आयुक्त शेखर सिंह आणि त्यांच्या टीमचे सोबतच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आम्ही पिंपरी चिंचवडकर म्हणून आभारच व्यक्त करणार आहोत. आयुक्तांनी या कारवाईला अंजाम दिल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेतील एक वाक्य राजकीय नेते मंडळी आणि अनधिकृत बांधकामांना खतपाणी घालणाऱ्या माफियांच्या काळजात धस्स करणारं आहे. आयुक्त म्हणाले की आम्ही कुदळवाडीतच नव्हे तर टप्प्याटप्प्यानं संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरात अतिक्रमण विरोधी कारवाई करणार आहोत. वा रे पठ्ठ्या, म्हणजे प्रामाणिक करदात्या पिंपरी चिंचवडकरांसाठी ही खरं तर गुड न्यूजच आहे. आम्ही प्रामाणिक करदाते रुपया रुपयाचा हिशेब देतो आणि आमच्या कररूपी पैशातून पायाभूत सोयीसुविधा मोफत उपभोगणाऱ्या अनधिकृत बांधकामधारकांना मोकाट सोडले जाते. हा आमच्यावरचा सामाजिक अन्याय नव्हे का? सिंग is king असलेले आयुक्त शेखर सिंह यांनी आता अतिक्रमण विरोधी कारवाईचा मोर्चा पिंपरी आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघात वळवलाय. पण म्हणतात ना, चांगल्या कामाला आडवे पडले नाही तर ते नेते कसले? शिवसेना उबाठा गटाचे माजी महापौर संजोग वाघेरे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांनी अतिक्रमण कारवाई करू नका म्हणून पिपाणी वाजवायला सुरुवात केली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, अशा संधीसाधू नेत्यांमुळेच पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या 30 वर्षांपासून अतिक्रमणाचा भस्मासूर तयार झालाय. अहो, एकट्या कुदळवाडीमध्ये सुमारे 1000 एकरावर अतिक्रमण होतं. मग पिंपरी चिंचवड शहराची आकडेवारी काय असेल याचा विचार केला तर डोकं अक्षरशः चक्रावून जातं.
निवडणुकीमध्ये मतांचा जोगवा मागता यावा या उद्देशानं आतापर्यंत नेत्यांनी पिंपरी चिंचवड शहराची अक्षरशः वाताहत केली आहे. बनसोडे आणि वाघेरे या प्रवृत्तीचे केवळ हिमनग आहेत. Mahaenews च्या माध्यमातून आमचे वाघेरे आणि बनसोडे जोडीला थेट प्रश्न आहेत, जाहीर सवाल आहेत. तुम्ही अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालून आम्हा प्रामाणिक करदात्या पिंपरी चिंचवडकरांवर अन्याय करत आहात का? आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काची वीज, आमच्या हक्काच्या पायाभूत सोयीसुविधा आणखी किती दिवस अशा अवैध बांधकामांना पुरवणार आहात? त्यामुळं महापालिका प्रशासनावर ताण येतोय ही बाब आपण का लक्षात घेत नाही? प्रामाणिकपणे कर भरून आणि बँकांचे हप्ते भरून लोकांनी हक्काची घरे घेतली आहेत. त्या लोकांवर, सोसायटी धारकांवर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अन्याय होतोय, याला जबाबदार कोण? प्रामाणिक करदात्यांची मते तुम्हाला नको आहेत का? बोला बोला आमदार बनसोडे, बोला संजोग वाघेरे पाटील, तुम्हाला उत्तरं द्यावीच लागतील. वास्तविक कुदळवाडीतील अतिक्रमण कारवाईला हिंदू मुस्लिम असा धार्मिक रंग देण्यात आला. आमदार महेश लांडगे यांच्या धार्मिक मुद्द्यांवर आम्ही समर्थन करत नाही, मात्र शहराच्या हितासाठी त्यांनी घेतलेल्या ठाम भूमिकेचे आम्ही प्रसारमाध्यम म्हणून स्वागतच करतो. आम्ही पिंपरी चिंचवडकर प्रामाणिकपणे टॅक्स भरतो तर आम्हाला विकास आराखड्यातील आरक्षणं पाहिजेत, चांगले रस्ते पाहिजेत, चांगल्या पायाभूत सोयी सुविधा पाहिजेत. अनधिकृत बांधकामे आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या शहराच्या हिताच्या नाहीत. त्यांना कोणी खतपाणी घालत असेल तर त्याचा जाहीर निषेधच करावा लागेल. महापालिका प्रशासनातील 2-5 बेईमान अधिकारी कर्मचारी यांनी 4-2 पैशांसाठी पापं केली आणि अनधिकृत बांधकामांना अभय मिळालं. या मालमत्तांमध्ये राहणाऱ्यांना हवी ती सर्व कागदपत्र मिळाली ती काही भ्रष्टाचारी शासकीय अधिकाऱ्यांमुळेच. त्यांनाच मतदार बनवून राजकीय नेत्यांनी अशा मालमत्ता धारकांसमोर पायघड्या घातल्या. पण माजी आयुक्त श्रीकर परदेशी, दिलीप बंड आणि आता शेखर सिंह यांच्यासारख्या जाबाज सनदी अधिकाऱ्यांनी पिंपरी चिंचवडमधील राजकीय नेत्यांचे डोळे उघडलेत. भविष्यात शहरात काय अराजकता माजेल याचा दृष्टांत कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी दिलाय. कारवाईला विरोध नाही, पण कारवाई चुकीची झाली म्हणणारे आमच्या दृष्टीनं केवळ आणि केवळ संधी साधू आहेत. त्यांनी सोशल मीडिया ट्रायल नक्की करावी, पण या पिंपरी चिंचवड शहराच्या हिताचे काय आणि अहिताचे काय याचा सारासार विचार करावा, एवढीच काय ती अपेक्षा. असो, विधानसभा निवडणुकीत काठावर पास झालेले किंवा महायुतीच्या वाऱ्यात विजयाचा पतंग उडवणारे आणि लोकसभेला सपाटून पराभूत झालेले असे दोन्ही नेते आमदार अण्णा बनसोडे आणि माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी. आता शहरभरात इतर ठिकाणी असणाऱ्या अनधिकृत आस्थापनांवर कारवाई करण्याची मोहीम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने हाती घेण्यात आली आहे.
पिंपरी गाव, मिलिंद नगर, संजय गांधीनगर व परिसरातील अनधिकृत बांधकामांना महापालिकेच्या वतीनं नोटिसाही बजावण्यात आल्यात. पण महानगरपालिका प्रशासन व प्रशासक मनमानी कारभार करत शहरातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत करतायत असा आरोप करणं हा केवळ बालबोधपणा आहे. अशा प्रकारचा विरोध कुदळवाडीतही झाला. रास्ता रोको झाले, आंदोलनं झाली. तुमच्यासारख्या हौशी नेत्यांनी आणि विशिष्ट समाजाच्या ठेकेदारांनी सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयात धावही घेतली. काय झालं त्याचं? कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत असतील तर पोलीस संरक्षणात सरसकट कारवाई करा असे न्यायालयाने सांगितले. एवढंच नव्हे तर सुमारे 100हून अधिक याचिका न्यायालयाने अक्षरशः फेटाळून लावल्या, कचऱ्यात फेकल्या. हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार चालतो. ही बाब बनसोडे, वाघेरे पाटलांनी लक्षात घ्यावी. प्रशासनाला त्यांचं काम करू द्यावं आणि आम्हा पिंपरी चिंचवडकरांच्या हिताचा विचार करावा. तूर्तास एवढीच माफक अपेक्षा आहे. पिंपरी चिंचवडकरांच्या हितासाठी आणि हक्कांसाठी आम्ही सतर्क आहोत. आवश्यकता भासलीच तर पुन्हा याच मुद्द्यावर भेटू टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.